नारायणगाव येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांचा आज सायंकाळी पुतळा दहन करण्यात आला. प्रभू श्रीरामांच्या विषयी वादग्रस्त विधान केल्याच्या निषेधार्थ नारायणगाव येथील ST बस स्थानकासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध करत जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून तसेच प्रतिमेचे दहन करून त्यांचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी नारायणगाव व परिसरातील युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बजरंग दलाचे माजी जिल्हा संयोजक नामदेव खैरे, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, आशिष माळवतकर, उमेश अवचट यांनी आव्हाड यांच्यावर टीका करत आपले मनोगत व्यक्त केले. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे व पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. यावेळी तीव्र भाषेत जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. या निषेध आंदोलनामुळे नारायणगाव बसस्थानक परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे या जित्या आव्हाडचं करायचं काय? अरे जित्या आव्हाडचं करायचं काय? जित्या आव्हाडचं करायचं काय?
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्री.
का ज्या श्रीरामाला आज म्हणजे कसली जरी हे दिली तर एक राज्यकर्ता, उत्तम राज्यकर्ता, उत्तम प्रशासक आणि जर हे बोलायचं झालं तर सर्व पुरुषात उत्तम असणारा तो पुरुषोत्तम आणि त्या पुरुषोत्तमाच्या बाबतीत यांनी जे अपशब्द वापरले म्हणजे कलियुगामध्ये ही मुघलांची अवलाद एक पैदा झाली आणि ह्या अवलादीचा मी सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
TRP मिळवण्यासाठी किंवा प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी वारंवार हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य करतायत, हिंदू साधू संतांविषयी काहीतरी चुकीच्या वल्गना करतायत, हिंदू धर्माविषयी बोलतायत, देवदेवतांविषयी बोलतायत. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुद्धा त्यांनी काही चुकीची वक्तव्य केली होती, वल्गनाकारक ते वक्तव्य करतायत आणि ते स्वतःचे TRP वाढवण्यासाठी करतायत किंवा प्रसिद्धी होतात. तर हा निषेध मोर्चा काढून आम्ही त्यांच्या मार्फत एक संदेश देऊ इच्छितो की इथून पाठीमागं हिंदू समाज हा शांत होता, संयमी होता आणि प्रत्येक वेळी सांगितलं होतं की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका, अंत पाहू नका. पण यावेळी असं सांगणार नाही की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका. तुम्ही त्याचा अंत पाहिलेला आहे आणि इथून पुढं तुमच्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला आमच्या भाषेत, आमच्या शैलीत तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आणि आम्ही आता ते देणार आहे. त्याच्याच बरोबर मी आणखी काही गोष्टी सांगू इच्छितो.
की जुन्नर तालुक्यातले काही व्यक्ती किंवा काही लोक सुद्धा आहेत, तर ते सुद्धा त्या ओबीसीचे काही स्टेटस ठेवतायत आणि हिंदू धर्माविषयी तो जे काही चुकीचं बोलतोय ते सुद्धा ते प्रसारित करण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्या ते सुद्धा हिंदू तरुणांविषयी असंतोष निर्माण होईल अशी वक्तव्य करतायत आणि मुस्लिम तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना सुद्धा मी आता निर्माण मानणारा सुभाषचंद्र बोस यांना मानणारा वर्ग आहे आमचा, संघर्ष करणारा तरुण हिंदू वर्ग आहे. आम्ही एका कानाखाली मारल्यावर दुसरा गाल पुढं करणार नाही, मारणाऱ्याचा हात खांद्यापासून काढून घेऊ हे त्यांनी लक्षात ठेवायचे. आणि त्यांना सगळ्यांना मी हे शेवटचं निर्वाणून निक्षून सांगतोय, तुम्ही सुधरा. आता आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि आमचा संयम संपलेला आहे. आता तुम्ही सामोरं जायला तयार राहा. आणि या सर्वांना मी एकदा एकाच माझ्या भाषेत सांगतो आणि एकाच शब्दात सांगतो, इथून पुढे जर तुम्ही आमच्या धर्माविषयी, आमच्या देवदेवतांविषयी, साधू संतांविषयी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमच्या कोणतेही सगळे आदरस्थान आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याविषयी जर काही चुकीचं बोलाल तर तुम्हाला आम्ही तुमच्या भाषेत उत्तर देऊ. तुम्ही
वारुळवाडीकरांनी एक संकल्प करून आपली गाव, आपले गाव, आपली अयोध्या या एका गोष्टीवर काम करून महिनाभर गावात राममय वातावरण कसं होईल याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा पवित्र महिन्यामध्ये मी काही व्यक्तींचं नाव सुद्धा घेऊ इच्छित नाही तोंडातनं. अशा व्यक्तींनी लक्षात घ्यावं की हिंदूंना टपली मारायची आणि पळून जायचं हे दिवस संपलेले आहेत. प्रभू रामचंद्र हे हिंदूंचे सगळ्यात पहिले अनाभिषिक्त सम्राट होते. त्यांच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा वसा पुढे चालवला, छत्रपती संभाजी महाराजांनी तो चालवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन्ही मुलांची नावं तुम्ही बघितली तर एकाचं नाव शंभूराजे म्हणजे महादेवावर आणि एक होता राजाराम. म्हणजे प्रभू रामचंद्रांना छत्रपती शिवाजी महाराज किती मानत असतील हे सहज सहज सिद्ध होतं. आणि अशा महापुरुषांनी काय खाल्लं याला काहीच महत्त्व नाही आमच्या दृष्टीने, ते तुम्ही कुणी सांगायची गरज पण नाही. त्यांचं कार्य आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. ते कार्य पुढे नेण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू आणि अशी ज्या व्यक्ती आहेत यांचा असाच वेळच्या वेळी ठेचून जाहीर निषेध करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज खरं तर इतकं म्हणायला देखील अभिमान वाटतो की आज आमच्या नारायणगावातला हिंदू समाज ज्या भावनेने, ज्या तडफेने आज या ठिकाणी रस्त्यावर उतरला. मी सगळ्यात पहिले या ठिकाणी एक आवाहन करतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोपवता कामा नये.
हिंदू समाज सहिष्णु आहे म्हणून जर कोणी काही उठल आणि कुठल्याही जर हिंदू धर्माबद्दल जर बेताल वक्तव्य करत असेल तर सर्वप्रथम आपण या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. राजूभाऊंनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं, या ठिकाणी अण्णांनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं. जो जितेंद्र आव्हाड सारखा माणूस, मी सकाळी त्याची एक क्लिप वाचली, छत्रपती शिवाजी महाराजांना 4.5-5 फूट म्हणणारी ही व्यक्ती, अफजल खानाचं गुणगान करताना 6.5 फूट उंचीचा अफजल खान म्हणणारा हा जितेंद्र आव्हाड, म्हणजे ही त्याची पहिली चूक नाहीये. लक्षात घ्या, छत्रपती आमचं एक श्वास आहे, दैवत आहे आणि तसंच प्रभू श्री रामचंद्र हा प्रत्येक हिंदू समाजाचा श्वास आहे. आणि ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड आपण वक्तव्य केलं, मला या ठिकाणी राजकीय बोलायचं नाही तुमच्याबद्दल. एका राजकीय पक्षाचे आपण गटनेते म्हणून आपली या ठिकाणी निवड झालेली आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण हिंदू धर्मात जन्म घेतला. ज्या ठिकाणी आपण निवडून येतात, जो मुंब्रासारखा मतदारसंघ आहे, देशातल्या जेवढ्या दहशतवादी कारवाई झाल्या, देशातल्या जितकी विघातक कारवाई झाल्या, ह्या स्थितीची लोकसंख्या आहे आणि या ठिकाणीच ज्या काय कारवाई आपण या ठिकाणी पाहतोय, दहशतवादी हे अड्डे या ठिकाणी झालेत आणि या ठिकाणचं नेतृत्व या ठिकाणी आमदार म्हणून आपण निवडून येत आहे. आणि या मतासाठी जर आपण या लाचारीला जात असाल तर निश्चित आपण, मला वाटतं, धर्म बदलला तरी हरकत नाही. आमचं एक म्हणणं आहे की आपण धर्म बदलावा आणि या धर्मात आपण गेलं तर हिंदू समाज आपलं नक्कीच स्वागत करेल आणि नक्कीच आपलं कौतुक करेल. या स्टेजला जर आपण जात असाल आणि राजूभाऊंनी सांगितले की ही सुरुवात आहे, भविष्यात जर कुणी आमच्या देवदेवतांचा अपमान जर होणार असेल, लक्षात घ्या, मग ते कुठलाही असू, तर हिंदू समाज आता गप्प बसणार नाही. मध्यंतरी राजूभाऊंनी तो स्टेटसवरचा विषय मांडला. मध्यंतरी नारायणगावातल्या हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी की जो पिक्चर आला होता याच्यावरचा केरला स्टोरी, त्याचे स्टेटस जर आमच्या हिंदूंनी ठेवले असतील आणि त्याच्यासाठी जर तुम्ही जर हिंदूंना जर पोलीस स्टेशनला घेऊन गेला असाल तर ह्या गोष्टी हिंदू समाज तो पुढे मान्य करणार नाही. जो